समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी आपल्या एका भाषणामध्ये असे सांगतात की आपल्याला औरंगजेबाचा इतिहास हा चुकीचा शिकवण्यात आला आहे आणि औरंगजेब हा एक उत्तम प्रशासक होता आणि इथून पुढेच महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा औरंगजेबाच्या नावावर राजकारण मोठ्या प्रमाणावर सुरू होते. अबू आझमी यांच्या या वक्तव्यामुळे यांचे विधानसभेतून निलंबनही करण्यात आले. आणि यामध्ये आणखीन एक वादग्रस्त बातमी समोर आली आहे आणि ती म्हणजे केंद्रीय पुरातत्व विभागाकडून औरंगजेबाच्या कबरीला 12 वर्षांमध्ये दिलेले 6 लाख रुपयांचे अनुदान आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर जे या देशामध्ये एकमेव मंदिर आहे त्याला फक्त दरवर्षी 3000 रुपये दिले जात आहेत. तर नेमका हा विषय काय आहे आणि औरंगजेबाची कबर आपल्या महाराष्ट्रामध्ये कशामुळे आहे, तसेच त्याची देखभाल कोण करत आहे हे आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. आपल्या स्वराज्याचा सर्वात मोठा शत्रू आणि छत्रपती संभाजी महाराजांची एकदम क्रूरपणे हत्या करणाऱ्या औरंगजेबाची कबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या खुलताबाद गावामध्ये स्थित आहे. इथे औरंगजेबाची कबर बांधली गेली कारण अशी इच्छा खुद्द औरंगजेबाचीच होती. तो त्याच्या मृत्यूपत्रामध्ये असे लिहितो की जेव्हा त्याचा मृत्यू होईल तेव्हा त्याची कबर ही त्याचे गुरु सय्यद झैनुद्दीन सिराजी यांच्या शेजारी बांधावी आणि 1707 मध्ये जेव्हा त्याचा मृत्यू होतो तेव्हा त्याची कबर या ठिकाणी त्याच्या गुरुच्या शेजारी बांधली जाते. त्याच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा आझमशाह ही ती कबर त्या ठिकाणी बांधतो, परंतु 1707 नंतर तब्बल 150 ते 200 वर्ष या कबरीमध्ये काहीही बदल होत नाही. पण 1899 ते 1905 दरम्यान लॉर्ड जॉर्ज कर्जन हा ब्रिटिश भारताचा व्हॉइसरॉय होता. 1904 ते 1905 दरम्यान त्याने औरंगजेबाच्या कबरेला भेट दिल्याचे सांगितले जाते. तसेच त्याने मार्बल ग्रिलने या कबरीची सजावट केलेली सांगितले जाते. तर या औरंगजेबाची कबर आपल्या महाराष्ट्रामध्ये कशी हे आपण बघितले. आता बघू की या कबरीची देखभाल नेमकं कोण करतं. तर औरंगजेबाची कबर ही भारतीय पुरातत्व विभागाच्या निगराणीत आहे आणि त्याची देखभाल शेख शुकूर यांचे कुटुंब करत असते. यांची पाचवी पिढी ह्या कबरीची देखभाल करत आहे. तसेच या औरंगजेबाच्या कबरीचा खर्च आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया याद्वारे केला जातो. RTIच्या माहितीद्वारे असे लक्षात आले आहे की 2011 ते 2023 पर्यंत या कबरीच्या देखभालीसाठी तब्बल 6,91,000 रुपयांचा खर्च झाला आहे आणि याला जनता पूर्णपणे विरोध करत आहे. औरंगजेबासारखा शासक ज्याने या जनतेवर मोठ्या प्रमाणावर अत्याचार केला, तसेच ज्याने आपले छत्रपती संभाजी महाराज यांना धोक्याने पकडले व त्यांची एकदम दुर्दैवपणाने हत्या केली, अशा शासकाची कबर या महाराष्ट्रामध्ये कशामुळे आहे आणि भारतीय पुरातत्व विभागाद्वारे या कबरीची देखभाल कशामुळे केली जात आहे, यामुळे खूप प्रमाणावर जनता ही नाराज आहे. तसेच वादग्रस्त वातावरणही निर्माण करत आहे. सरकारला एक गोष्ट पूर्णपणे लक्षात आली आहे आणि ती म्हणजे जर देशातल्या जनतेनं अन्यायाविरुद्ध आवाज उठवला तर त्या जनतेला जात आणि धर्म या दोन गोष्टीमध्येच अडकून कसे ठेवायचे हे सरकारला बरोबरपणे समजले आहे. यावर तुम्हाला काय वाटते हे नक्की सांगा.